आज रामनवमीच्या निमित्तानं मी रत्नागिरी जिल्ह्यातल्या, कोकणातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. रत्नागिरी शहरातलं हे राम मंदिर हे पुरातन राम मंदिर आहे. काही वर्षापूर्वी उल्हास घोसाळकर यांच्या नेतृत्वाखाली याचा जीर्णोद्धार झाला आणि या रामनवमीच्या निमित्तानं रामाचा आशीर्वाद घेण्यासाठी, श्रीरामाचा आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी मी या ठिकाणी येत असतो. त्याच पद्धतीनं आज मी इथं आलेलो आहे.
रत्नागिरीसाठी महत्त्वपूर्ण असणारं बस स्थानकाची लोकार्पणाची उत्सुकता ही जिल्हावासियांना आहे. एकत्रित
येत्या येत्या एक महिन्यामध्ये रत्नागिरीचं बस स्थानक हे लोकार्पण करण्याचा सोहळा या रत्नागिरीमध्ये सुरू होईल आणि महाराष्ट्रातलं अत्याधुनिक आणि हायटेक बस स्थानक हे आपल्याला रत्नागिरीमध्ये बघायला मिळेल.
साहेब, वक्फ बोर्डाच्या जमिनी उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी वक्फ बोर्डचं विधेयक मंजूर केलं असा आरोप उबाठाकडून केला जातो, काय उत्तर असेल त्याला?
या आरोपाला काही अर्थ नाही. उलट सर्वसामान्य मुस्लिम धर्मीय जो आहे त्यांनी या बिलाचं स्वागत केलेलं आहे. ज्या लोकांना असं वाटतंय की आपल्याकडे असलेली मुस्लिम बांधवांची मतं या बिलानंतर पुन्हा एकदा महायुतीकडे जाणार आहेत, त्या भीतीपोटी मुस्लिम समाजाच्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचं हे षडयंत्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आखलेलं आहे.
साहेब, कालच्या भाषणामध्ये असं म्हटलं होतं शिंदे साहेबांनी की काही लोक मला तुरुंगात टाकण्याच्या विचारामध्ये होते, तुरुंगात टाकण्याच्या विचारामध्ये होते, बर्फाच्या गादीवरती झोपवून आरोपी करण्याच्या विचारात होते.
नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना ज्यावेळी नक्षलवाद्यांकडनं थ्रेट होता त्यावेळी देखील त्यांची सुरक्षा वाढवू नये अशा पद्धतीचे आदेश तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिले होते. माननीय विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सुरक्षा देखील अचानक एका कार्यक्रमामधून काढून घेण्यात आली होती आणि त्यांच्यावर देखील पोलीस कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये काही षडयंत्र रचलं जात होतं. गिरीश महाजन असतील यांना देखील मकोकाखाली अटक करण्याच्या दृष्टीनं काही खोट्या केसेस देखील दाख-, दाखल केल्या जात होत्या. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी काल भाषणामध्ये सांगितलेली गोष्ट ही तंतोतंत खरी आहे.
साहेब, शिंदे म्हणजे शिवसेना फोडायची आणि ती दिल्ली दरबारी नेऊन ठेवायची असाच एकमेव अजेंडा शिंदेंचा होता असं आरोप उबाठाकडून करण्यात आला आहे.
तर मला असं वाटतं तुम्ही शंभर लोक उभे केले होते, त्यातले पन्नास तरी निवडून आणायला पाहिजे होते ना, तरी आम्ही मान्य केलं असतं. शंभर जागा देऊन तुमचे वीसच निवडून आले, त्याच्यामुळे तुमचा रिझल्ट हा वीस टक्के आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ऐंशीपैकी साठ जागा आम्ही जिंकल्या आहेत, त्याच्यामुळे आमचा रिझल्ट हा त्र्याऐंशी टक्के आहे.
वक्फ बोर्डाला उद्धव ठाकरे गटाने पाठिंबा दिला, भविष्यातली त्यांची राजकीय परिस्थिती काय असेल?
नाही, वक्फ बोर्डाचं जे बिल आहे हे पहिल्या आधी समजून घेतलं पाहिजे. ते काय मुस्लिम समाजाला किंवा धर्माला त्रास देण्यासाठी आणलेलं बिल नाही, उलट जे सर्वसामान्य मुस्लिम बांधव आहेत त्यांना न्याय देण्यासाठी आणलेलं ते बिल आहे. आणि ज्या जमिनींच्या नावावर व्यापार मानला जातो. त्या जमिनी खऱ्या अर्थानं जर मुस्लिम बांधवांच्या असतील तर त्यांच्याकडे द्यायच्या, त्याच्यावर अतिक्रमण झालं असेल तर त्याच्यावर कायदेशीर काही गोष्टी करायच्या, यासाठी आणलेले ते बिल आहे. परंतु काही लोकांना अशी भीती निर्माण झालेली आहे की मोदी ए सैगात नावाचा, सैला ए मोदी नावाचा कार्यक्रम झाला, नागपूरमध्ये हज हाऊससाठी महायुतीच्या सरकारनं पैसे दिले, आता वक्फ बोर्डानं मुस्लिम समाजाला, सर्वसामान्य मुस्लिम समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली. त्याच्यामुळं खोटं बोलून आपल्याकडे जी मुस्लिम धर्माची मतं आली होती ती परत आता महायुतीकडे जातील या भीतीनं काही लोक आरोप प्रत्यारोप करतायत. परंतु या बिलाच्या संदर्भातली स्पष्ट भूमिका देशाचे गृहमंत्री अमितभाई शहानी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये मांडलेली आहे.
आणि म- मध्य मध्यंतरी उबाठातले काही पाच नेते मंडळी आप- येथील दहा पैकी ते आले, त्यांना पुढचे पाच येण्याची शक्यता आहे असं काल वक्तव्य केलं.
मी सांगतो ना, मी फक्त नावं सांगत नाही, पण ती देखील प्रक्रिया येत्या महिन्याभरामध्ये संपेल हा माझा दावा आहे.
साहेब, आदित्यताईंनी सुद्धा आपल्या कामाचं इथलं कौतुक केलं. खास आपण रत्नागिरीत केलेल्या विकास कामाची बघायला आले बघायला आल्या होत्या त्या, काय सांगाल?
आपल्याला आठवत असेल की मी काही वर्षापूर्वी असं सांगितलं होतं की रत्नागिरी शहर एवढ्या चांगल्या पद्धतीनं विकसित करू की परदेशातले, परराज्यातले पर्यटक हे शहर बघायला येतील आणि असंच शहर आपलं असलं पाहिजे ही भूमिका घेऊन रत्नागिरी शहरातनं बाहेर जातील. त्याचीही प्रक्रिया सुरू झालेली आहे. रस्त्याची कामं संपली की अजूनही या शहराला एक वेगळं वलय प्राप्त होणार आहे आणि अनेक लाखो पर्यटक रत्नागिरी शहर बघायला रत्नागिरीमध्ये येतील.
रत्नसागरची जागा महसूल विभागाने ताब्यात घेतले असं असताना सुद्धा काही उद्योजकांनी येऊन रत्नागिरीमध्ये एक जिल्हाधिकाऱ्याची खुर्ची बिर्ची बाहेर प्रयत्न केला. ते आता शासनाकडे आणि आपण काहीतरी तिथे पर्यटनाचा नवीन काही,
पहिली गोष्ट, एका उद्योजकाची काल मी पत्रकार परिषद बघितली. मला असं वाटतं की एवढ्या घमेंडीमध्ये अशी पत्रकार परिषद घेऊ नये. न्यायालयानं दिलेला जो निकाल आहे त्याचा आम्ही शंभर टक्के आदर करतो, परंतु न्यायालयाचा निकाल दिल्यानंतर ज्या उद्योजकानं ज्या पद्धतीनं भावना व्यक्त केल्या आहेत या संस्कृतीला शोभेच्या अशा नाहीत. खुर्ची जप्त करण्याचे जे निकाल दिले होते त्याची काही कार्यप्रणाली ही कोर्टामध्ये ठरलेली आहे आणि कोर्टामध्ये ठरलेल्या कार्यप्रणालीवर बाहेर चर्चा करणं हा देखील न्यायालयाचा अवमान आहे. आणि म्हणून मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की कोर्टाचा मान सन्मानच राहिला पाहिजे, कोर्टाने जे निर्देश दिले त्याचं पालन झालं पाहिजे. त्याच्या संदर्भात आमच्या प्रांताधिकाऱ्यांनी जे काय प्रक्रिया करायची ती केलेली आहे, पण कोर्टाच्या निकालावर बाहेर पत्रकार परिषद घेऊन बोलणे हा देखील न्यायालयाचा अवमान झालाय आणि त्याच्या विरोधामध्ये देखील मी प्रांतांना आजच सूचना केल्या आहेत की कोर्टाकडे दाद मागावी.
पण वीस वीस जागा आहे ना, ती आता महसूल विभागाकडेच आहे ना, तिथे आता पर्यटनाचा काही नवीन प्रोजेक्ट.
नाही, जागा जागा कुठच्या विभागाकडे याच्यापेक्षा निकाल लागल्यानंतर प्रायव्हेट कंपनीनं त्याच्यावर टीका टिप्पणी करणं योग्य नाही. आम्हाला माहिती आहे त्या जागेवर काय करायचं, पर्यटन कसं विकसित करायचं, त्याच्यासाठी आम्हाला कोणाच्याही सल्ल्याची आवश्यकता नाही. परंतु एखादी बाहेरची व्यक्ती येऊन किंवा जिल्हाधिकाऱ्यांची खुर्ची जप्त केली याच्यावर रत्नागिरीमध्ये येऊन समाधान व्यक्त करते हे खेदजनक आहे.